चाकणजवळच्या कडाचीवाडी येथे लोकवस्तीत भटक्या कुत्र्याच्या टोळक्यांनी थेट चिमुकल्या मुलावर प्राणघातक हल्ला केलाय. या हल्ल्यात चिमुकला गंभीर जखमी झालाय. कडाचीवाडी येथे यश पार्क रोडवर चिमुकला रस्त्यावर खेळत असताना कुत्र्यांच्या टोळक्यांनी चिमुकल्यावर हल्ला केलाय. या हल्ल्यात चिमुकला खाली पडून त्याचे लचके तोडण्यात आलेत. यावेळी नातेवाईकांनी प्रसंगावधान राखल्याने चिमुकल्याचा जीव थोडक्यात बचावलाय. या हल्ल्याचा अंगावर काटा आणणारा थरार CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. उत्तर पुणे जिल्ह्यात बिबट्याच्या हल्ल्यात घटना वाढत असताना भटक्या कुत्र्यांच्या टोळक्यांनी आता हैदोस घातलाय. कचरा कुंड्यांवर मांसाहार करणारी ही कुत्र्यांची टोळी चिमुकल्या मुलावर प्राणघातक थेट हल्ला करत असल्याने चिंतेची बाब असून भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिक करत आहेत. पाहणार आहोत जीव धोक्यात घालणारी ही सगळी क्षणचित्र.
आणि हा कालचा जो प्रकार होता की तो लहानसा चिमुरडा, कुत्रा आपला फ्रेंडली डॉग असतो आणि त्याला आकर्षित करण्यासाठी त्याला तो त्याच्याजवळ चालला होता की म्हणून त्याला बोलवत होता. पण अचानक दुसरी कुत्री इतकी मोठ्या संख्येने आले, एक कुत्रा आला, चावला आणि जसं एखादं इतर प्राण्याचं म्हणजे डुकराचं वगैरे असं एखादं पिल्लू कसं पडलेलं असतं आणि त्याच्यावरती सगळे तुटून पडतात, अगदी त्या पद्धतीप्रमाणे सावजासारखं त्या बाळावरती त्या कुत्र्यांनी हल्ला केला. आजूबाजूची परिस्थिती, लोक जर त्या काही सेकंदामध्ये पोचली नसती तर मोठ्या दुर्घटनेला सामोरं जावं लागलं असतं. एवढ्या मोठ्या प्रमाणात जी भटकी कुत्री आपल्या तालुक्यामध्ये आणून सोडली जातात ती कोण सोडतं आणि महानगरपालिकेच्याच परिसरातल्या गावांमध्ये याचं प्रमाण का मोठं आहे याची चौकशी होणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, बिबट्याचीच दहशत अजून संपली नाही तर भटक्या कुत्र्यांची देखील दहशत या ठिकाणी वाढते. याला निश्चित आळा घालण्याचं काम त्या ठिकाणी केलं गेलं पाहिजे. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाच्या वतीने, अतुल भाऊ सोशल फाउंडेशनच्या वतीने यामध्ये काहीतरी चांगला ठोस पर्याय काढायचा प्रयत्न त्या ठिकाणी करू. पण प्रशासक म्हणून नगरपालिकेच्या परिसरातील लोक किंवा महानगरपालिकेच्या परिसरातल्या अधिकाऱ्यांची देखील यात मोठी जबाबदारी आहे, ती पण त्यांनी पाळली पाहिजे. अन्यथा जर आमच्या लक्षात आलं की ठराविक ठिकाणावरनं ही कुत्री येत आहेत, कारण मला खात्रीला एक बोलता येत नाही, पण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आसपासच्याच गावांमध्ये कुत्र्यांचं मोठं प्रमाण आहे आणि मग त्या उघड्या कचराकुंड्या, काही मांसाचे विक्रेते ते कचरा त्या सगळ्या त्याच्यामध्ये टाकतात आणि मग या कुत्र्यांमध्ये तामसपणा वाढत चाललेला आहे आणि त्या कचऱ्यामध्ये मिळणाऱ्या खाद्यामुळे ही कुत्री हिंसक बनत चाललेली आहेत. तर त्याला आळा घालणं त्या त्या ग्रामपंचायत असतील किंबहुना नगरपालिका असेल यांची जबाबदारी जरी असली तरी तालुक्यात त्या ठिकाणी तालुक्याचे अधिकारी म्हणून दंडाधिकारी आणि प्रांतसाहेब यांच्या आम्ही ही बाब लक्षात आणून देऊन जर ती जिल्हा परिषदच्या माध्यमातून त्यामध्ये काय बंदोबस्त करता येतो आहे किंबहुना DPTCतून वेगळा काही निधी उपलब्ध करून त्यात करता येतं का याचा देखील आपण प्रयत्न करू. पण आपल्या आपल्या लेवलला आपल्या लेकरांची काळजी पालकांनी त्या ठिकाणी घेतली पाहिजे, हे देखील आव्हान आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी पालकांना करतो.